नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
भारतीय शिल्पकार, भारतरत्न, राज्यघटनेचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त सोनई येथील लोकशाहीर आण्णाभाऊ साठे चौक येथे करण्यात आले अभिवादन. भारतीय शिल्पकार, भारतरत्न, राज्यघटनेचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त सोनई येथील आण्णाभाऊ साठे चौक येथे अभिवादन करण्यात आलं. यावेळी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी आकाश काकडे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल वैरागर यांनी केले. यावेळी बापू वैरागर, जेकंब साळवे, प्रकाश काकडे, आदित्य वैरागर, नितीन काकडे, करण लोंके, विशाल जगताप, अनिकेत वैरागर, सागर काकडे, राहुल वैरागर, अनिकेत वैरागर, प्रशांत वैरागर आदी युवक उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आली. रमाबाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती देण्यात येऊन वाचनालयास ग्रंथ भेट देण्यात आली. नेवासा प्रतिनिधी रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.